नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आज ब्लाऊजची 4.25 इंचाची बाही आहे, त्याची आपल्याला लांबी काढता येते पण रुंदी काढता येत नाही. त्याच्यासाठी एक अगदी सोपी पद्धत सांगते. हा 34 इंच ब्लाऊजचा पॅटर्न आहे, त्याचा आपल्याला तिरकस मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. कोणत्याही पॅटर्नची बाहीची कटिंग करताना 3 इंचाची बाही असो वा 10 इंचाची असो, त्याच्यामध्ये आपल्याला हीच ट्रिक वापरायची आहे. आता बाहीचा तिरका मुंडा आलेला आहे, बाही आहे 5 इंचाची, 5 इंचाला 2 पॉईंट कमी आहेत, ते 2 ठिकाणी आपण पॉईंट देऊन मी खाली रेषा ओढून घेतलेली आहे. 4.25 इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच ॲड करून त्या लाईन ओढून घेतलेली आहे. आता कॅप हाईट घ्यायची आहे, कॅप हाईट घेतली मी 2.5 इंच. प्रत्येक बाहीची कॅप हाईट ही बाहीच्या लांबीनुसार वाढत जाते. जर बाहीची लांबी 5-6 असेल तर ती वाढत जाते, 3-4 पर्यंत कॅप हाईट ही वाढत जाते, त्याच्या आत न घ्यायची नाही. मी आता ही 2.5 इंचाची कॅप हाईट घेतली, तिथं मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलं आणि 8.25 इंच ही तिरकस मुंडा मोजून मी ती खून करून घेतलेली आहे. हा 1.5 इंच पुढे मी शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे. प्रत्येक बाहीसाठी आपल्याला ही सोपी पद्धत वापरायची आहे. खाली दंडघेर घेतलेला आहे 6 इंच आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच. प्रत्येक बाहीसाठी आपल्याला साईजच्या पॅटर्ननुसार तिरकस मुंडा मोजून त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचा आहे आणि बाहीची रुंदी ही काढायची आहे. हे मी 4.25 इंचाची बाही आहे, त्याला मी 2.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे. जर 5, 6, 7, 8 वाढत गेली तर 2.5, 3, 2.75, 4पर्यंत कॅप हाईट वाढते. इथं आपल्याला 1 इंच, 1.5 इंच किंवा 2 इंचावर इथं खुणा करून घ्यायच्या आहेत. बॅक साईडसाठी आपल्याला 1.5 इंच किंवा 1.75 इंचा असा शेप देऊन घ्यायचा आहे. जिथंपर्यंत आपण तिरकस मुंडा मोजलेला आहे तिथंपर्यंत आपल्याला तो शेप द्यायचा आहे आणि फ्रंट साईडचा पुढे आपल्याला जिथं आपण मुंडा मोजलेला आहे तिथं आपल्याला 2 इंचापर्यंत घ्यायचा आहे. जर 28-30ची साईज असेल तर आपल्याला इथं 1.5 इंच अंतर घ्यायचं आहे. तर मी हे 2 इंच घेतलेलं आहे, 34 इंचाचा पॅटर्न आहे आणि हा मी बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. 2 इंच 3 इंचाची जर बाही असली तर आपण ती 2 इंच 2.25 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. आता याची कटिंग करून घेत आहे. ही अगदी सोपी बाहीची रुंदी काढायची अगदी सोपी पद्धत आहे. कोणत्याही साईजची बाही असली तरी आपल्याला ही सोपी पद्धत वापरायची आहे. तिरका मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करून घ्यायचं आहे. आणि कॅप हाईट ही बाहीच्या लांबीनुसार वाढत जाते. जर बाही 2, 3, 4 असेल, 3 पर्यंत असेल तर आपण ती 2.25 इंच किंवा 2 इंच घेऊ शकतो.
इथं मी 2.5 इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे. बाही जर 7 इंचाची असली तर आपण ती 3 इंच, 2.75 इंच, 3 पावणे, जर बाही 7 इंचाची असली तर आपण ती 2.75 इंचाची घ्यायची आहे. इथं मी 2.5 इंचाची कॅप हाईट घेतलेली आहे. मग त्याच्यानंतर आपण ती 3.5, बाहीची लांबी वाढली तर 3.5, 4पर्यंत, 4च्या पुढे घेता येत नाही. आता ही बाहीची मला कटिंग करून घ्यायची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही 100% अगदी सोपी पद्धत आहे. पाव इंच इकडे तिकडे होऊ शकतं, पण ही अगदी सोपी पद्धत आहे.